मी महिन्याभरापूर्वीच अमेरिकेहून परत माझ्या घरी आलो होतो. भारतात येताच मला माझा व्यवसाय उभारण्याची काळजी वाटत होती. पण घरात नेहमीच नवनवीन नाटकं असायची. बाहेरून थकून घरी आल्यावर आई उदास चेहऱ्याने माझ्यासमोर येऊन बसायची आणि म्हणायची की तुझी बायको घरात अजिबात थांबत नाही. ती नेहमी शेजाऱ्यांच्या घरात जाऊन बसते. तिला ना घराची काळजी असते ना मुलाची. हे तंतोतंत खरे होते. जेव्हाही मी घरी यायचो तेव्हा माझी पत्नी सारिका शेजाऱ्यांच्या घरात दिसायची. मी माझ्या मुलाला एक ग्लास पाणी आणण्यास सांगितले. संपूर्ण घरात खूप पसारा होता. घर अजिबात स्वच्छ नव्हते. तेव्हा आई म्हणाली, तू का बोलत नाहीस तुझ्या बायकोला? तिने थोडे घरात पण लक्ष दिले पाहिजे. तू तुझ्या बायकोला जरा जास्तच डोक्यावर बसवून ठेवले आहे. आपल्या बायकोचे असे वागणे आईचे तोंडून हे ऐकून मला रागच आला. आई, मी दिवसभर बाहेरून थकून घरी येतो. घरी आल्यावर मलाही घरी शांतता हवी आहे. हो, तू अगदी बरोबर बोललास. तुझी बायको मला अजिबात समजून घेत नाही. बंटी घरात पसारा करून ठेवतो. घराची अवस्था वाईट आहे. घरात अजून स्वयंपाक नाही आणि तुझी बायको शेजाऱ्यांच्या घरात जाऊन बसली आहे. बंटीचे काही आवरले नाही आणि स्वतः मस्त तोंडावर पावडर थापून गप्पा मारायला गेली आहे. तू हे सगळं तुझ्या बायकोला समजावून का सांगत नाही आणि त्याऐवजी तू माझ्यावर ओरडत आहेस? आई रागाने तोंड फुगवून बसली होती. आईचं बोलणं ऐकून मी डोक्याला हात लावला. घरी आल्यावर हे रोजचेच झाले होते. याला मी खूप वैतागलो होतो. तेवढ्यात सारिका हसत हसत घरात शिरली. तिने सुंदर ड्रेस आणि त्यावर हलकासा मेकअप केला होता. सारिकाला बघून आईची बडबड पुन्हा सुरू झाली. घरची अवस्था स्वतःच्या डोळ्यांनी बघ आणि बायकोकडे बघ. आपल्या घरात कुणी पाय ठेवत नाही आणि ही महाराणी लग्नाला जात असल्यासारखे कपडे घालून जात आहे. बघ, एक दिवस ती आपले सगळ्यांचे नाक कापून ठेवेल. सारिकाच्या हातात एक मोठी वाटी होती. तिने वाटी टेबलावर ठेवली. इतका वेळ आईचे बोलणे ऐकून मी काळजीत पडलो आणि मोठ्या आवाजात म्हणालो, सारिका, तू कुठे गेली होतीस? तू हळू पण बोलू शकतोस, मी काय बहिरी नाही. तिथून मी माझ्या खोलीत गेलो आणि बंटीला म्हणालो, बंटी बेटा, पटकन मला जेवायला वाढ. तिने माझ्या बोलण्याला उत्तर देणंही आवश्यक मानलं नाही आणि ती किचनमध्ये गेली. आईला आणखीन एक संधी मिळाली आणि म्हणाली, तुझ्या बायकोची वृत्ती बघ. एक दिवस ती तुझी सगळी इज्जत घालवून टाकेल, मग तुला समजेल. आईचे हे बोलणे ऐकून मी थोडा चिडलो आणि जरा मोठ्या आवाजात म्हणालो, बास आई, मी रोजच्या या गोष्टींना कंटाळलो आहे. आई म्हणाली, हो ठीक आहे, आता माझे ऐकू नकोस, तुला नंतर सर्व काही समजेल. आता तू तुझ्या बायकोचा गुलाम झाला आहेस. तेवढ्यात सारिकाने जेवणाच्या टेबलवर गरम चपात्या आणि बरेच काही आणले आणि म्हणाली, लवकर या आणि जेवून घ्या. त्यानंतर आम्ही सगळे जेवू लागलो. कदाचित सारिका स्वयंपाक बनवून गेली असेल, कारण तिने फक्त आता गरम गरम चपात्या केल्या होत्या.
जेवणाच्या टेबलवर कोशिंबीर, चटणी आणि भाजी सगळं काही हजर होतं. मग माझी नजर सारिकाने आणलेल्या वाटीवर पडली. जेवणाच्या टेबलावर त्याच भांड्यात भाजी ठेवली होती. मी सारिकाला विचारलं, सारिका, तू ही भाजी शेजारून आणली आहेस का? माझे बोलणे ऐकून सारिका थोडी घाबरली आणि म्हणाली, हो, आपल्या शेजारची रीमा खूप चांगली मुलगी आहे. मी नुकतीच तिला भेटायला गेले होते. तिच्याशी बोलताना वेळ कसा गेला ते कळलेच नाही. तेव्हा माझ्या लक्षात आले की घरात अजून स्वयंपाकही झाला नाही. प्रेमापोटी तिने मला त्यांच्या घरात केलेली भाजी दिली. असे सांगून सारिकाने पटकन पाण्याचे भांडे उचलले आणि कपाळावरचा घाम पुसत किचनमध्ये गेली. कदाचित ती माझे प्रश्न टाळण्याचा प्रयत्न करत होती. ती जरा जास्त वेळ माझ्यापाशी थांबली असती तर कदाचित तिची चोरी पकडली गेली असती, असा विचार करून ती पटकन स्वयंपाकघरात गेली असावी. बायकोवर संशय घेणाऱ्या पुरुषांपैकी मी नव्हतो, पण सारिकाच्या कृतीने मला विचार करायला भाग पाडले होते. आज पहिल्यांदाच मला तिच्या कृतीचे आश्चर्य वाटले. काही माझ्या आईच्या बोलण्याने तर काही सारिकाच्या कृतीचा माझ्यावर प्रभाव पडला होता. मी ठरवले की सारिकाला शेजारी जाऊ नकोस असे सांगेन आणि रात्री मी तिला हेच सांगितले. तेव्हा ती खूप रागाने म्हणाली की 5 वर्ष परदेशात घालवल्यानंतर तू परत आला आहे. लग्नानंतर अवघ्या काही महिन्यांनी तू मला इथे सोडून बाहेरच्या देशात गेला होता. तुला माझी अजिबात काळजी नाही. हा वेळ मी एकटीने कसा घालवला हे फक्त मलाच माहीत आहे. असं बोलून सारिका रडायला लागली आणि मग रडत रडत म्हणाली की तुझी आई तू गेल्यावर मला नेहमी कडू गोष्टी सांगायची. मला नैराश्याचा त्रास होऊ लागला आणि त्यामुळेच मी शेजारी जाऊन माझा वेळ घालवायचे. जेव्हा मी बाहेर पडून शेजारच्या बायकांशी बोलायचे तेव्हा कुठे मला चांगला वेळ जाऊ लागला. मी संपूर्ण घराची काळजी घेते, पण तुला आणि तुझ्या आईला ते दिसत नाही. सारिका जे काही बोलत होती ते खरं बोलत होती. माझी आई थोडी कडक स्वभावाची होती. मी सारिकाला प्रेमाने शांत केले. दुसऱ्या दिवशी सुट्टी होती, त्यामुळे मी उशिरापर्यंत झोपण्याचा बेत केला होता. पण पहाटे बंटीच्या रडण्याच्या आवाजाने मला जाग आली. त्यावेळी मला खूप राग आला होता, म्हणून मी रागाने बाहेर आलो आणि सारिकाला आवाज देऊ लागलो. माझ्या समोरच्या सोफ्यावर आई बसली होती आणि माझ्याकडे बघून म्हणाली, सारिका सारिका का ओरडत आहेस? ती घरात नाहीये. घरात असेल तर तुला आवाज देईल ना. ती तर सकाळीच बाहेर फिरायला गेली आहे. तिला ना घराची काळजी आहे ना मुलाची. बंटी भुकेने रडत आहे. बंटीला असे रडताना पाहून मला सारिकाचा राग आला. मी नुकताच झोपेतून जागा झालो होतो आणि वरती बंटी रडत होता आणि आईच्या बोलण्याने खळबळ उडाली होती. मी रागाने विचारले, आई, सारिका कुठे गेली आहे?
आई म्हणाली, मी तुला सांगितले आहे की ती सकाळीच बाहेर फिरायला गेली आहे, नाहीतर मग महाराणी गच्चीवर गेली असेल. तुला पाहिल्यावर ती एकतर शेजाऱ्यांच्या घरी जाते किंवा वरच्या गच्चीवर लटकून शेजाऱ्यांशी बोलते. तिचे दिवसभर हेच चालू असते. तिला ना भुकेने व्याकुळ झालेल्या मुलाची काळजी असते ना माझी काळजी असते. एवढं बोलून आई रडायला लागली. अनेक इच्छा ठेवून मी तिला माझी सून म्हणून आणलं होतं. मला वाटलं की माझी सून घरात आली तर मला थोडा आराम मिळेल, पण तिने माझे आयुष्य नरक केले आहे. काय सांगू तुला रोहन बेटा, तू जेव्हा अमेरिकेला गेला होता तेव्हा मी ते दिवस कसे रडत घालवलेत ते तुला समजणार नाही. पूर्वी मी माझा व्यवसाय उभारण्यात व्यस्त होतो, त्यामुळे आईच्या बोलण्याकडे मी फारसे लक्ष दिले नाही. पण आता जसा वेळ मिळत होता तसे आईचे शब्द माझ्या मनात नवीन बीज रोवू लागले होते. इतक्यात सारिका मला वरच्या मजल्यावरून खाली उतरताना दिसली. आजही सारिकाने टेरेसवर जाण्यासाठी खूप चांगले कपडे घातले होते. तिने माझ्या आवडीचा लाल रंगाचा ड्रेस घातला होता आणि त्यावर मॅचिंग बांगड्यासुद्धा खूप सुंदर दिसत होत्या. पण आज मी सारिकाच्या सौंदर्याच्या जाळ्यात अडकणार नव्हतो. तिच्या हातात कपड्याने झाकून आणलेला एक डबा मला दिसला. ती पटकन किचनच्या दिशेने निघाली होती. तेव्हा मी जरा रागवलो आणि मी तिला विचारले की, सारिका, तू या डब्यात काय आणले आहे? मी विचारल्यावर ती थोडी घाबरली आणि म्हणाली, मी साखर आणली आहे. तू रात्री उशिरा झोपला होतास म्हणून मी तुला उठवले नाही. घरात साखर नव्हती म्हणून मी आपल्या शेजाऱ्यांकडून चहापुरती साखर घेऊन आले आहे. गेल्या एक तासापासून तू साखर मागत आहेस, असे म्हणत आईने तिची खिल्ली उडवली. आईने बोलल्यावर मी सुद्धा सारिकाकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिले. सारिका आमच्या दोघांच्या प्रश्नामुळे पूर्णपणे घाबरली आणि स्वतःला सावरत म्हणाली, हो मग त्यात काय एवढं बिघडलंय? प्रकरण इतकं गंभीर बनवायचं काय कारण नाही. आई, तुम्हाला सकाळी अंघोळ केल्या केल्या चहा प्यायची सवय आहे म्हणून मी शेजारी साखर मागायला गेले होते, पण तुम्ही त्याला खूप वेगळं वळण दिलं. काही हरकत नाही, मी तुमच्यासाठी किती करते, तुम्हाला माझी सेवा दिसत नाही. तुम्ही नेहमी माझ्या कामात फक्त दोष शोधता. हे बोलून सारिका पटकन किचनकडे निघाली आणि आईची मागून परत बडबड सुरू झाली. बघितलं का तुझी बायको कशी उलटं बोलत असती, ती माझा अजिबात आदर करत नाही. आई तिच्या खोलीत गेली आणि आज सारिकाने माझ्याकडे पाहणे टाळल्याने मला संशय आला. तेवढ्यात अचानक माझ्या मोबाईलवर फोन आला आणि माझे लक्ष सारिकावरून माझ्या मोबाईलवर गेले. कंपनीतून मला काही महत्त्वाच्या कामाचा फोन आला होता. त्यानंतर सारिकाने नाश्त्यासाठी बटाट्याचे पराठे तयार केले होते.
आम्ही सर्वजण नाश्ता करत बसलो होतो तेव्हा सारिकाने एका प्लेटमध्ये 4 ते 5 पराठे, एका वाटीत हिरवी चटणी आणि एका वाटीत दही ठेवले आणि ती बंटीला म्हणाली, बंटी बेटा, जा शेजारच्या आंटीला देऊन ये. तेवढ्यात आई मोठ्या आवाजात म्हणाली, अगं सारिका, त्यांना एवढं द्यायची काय गरज आहे, उरलं तर आपण दुपारी खाऊ. यावर सारिका म्हणाली, आई, रीमाला मी बनवलेले पराठे खूप आवडतात, ती खूप आवडीने खाते. काही हरकत नाही, जर तुम्हाला दुपारच्या जेवणात पराठे खायचे असेल तर मी दुपारीसुद्धा पराठे बनवेल. असे म्हणत तिने भरलेले ताट बंटीच्या हातात दिले आणि बंटीला ते शेजारच्या घरात देऊन यायला सांगितले. आम्ही नाश्ता उरकून बाहेर सोफ्यावर बसलो. सारिका भांडी धुवायला स्वयंपाकघरात गेली. थोड्या वेळाने बंटी आला आणि आईने त्याला विचारले, बंटी बेटा, देऊन आला का पराठे तुझ्या मम्मीच्या मैत्रिणीला? आणि तू आपले ताट परत घेऊन आला नाहीस का? बंटी म्हणाला, आजी, रीमा आंटी घरात नव्हत्या, मुकुल काका घरी होते, त्यांनी पराठे घेतले आणि त्यांनी बसून नाश्ता करायला सुरुवात केली आणि म्हणाले, तुझी मम्मी खूप छान पराठे बनवते, तू बरं झालं घेऊन आला, मला खूप भूक लागली होती. आणि आजी, तुला माहीत आहे का, मुकुल काका मम्मीची खूप स्तुती करत होते आणि म्हणत होते की तुझी मम्मी खूप चांगली आहे. बंटीचे तोंडून हे शब्द ऐकून मला धक्काच बसला. मी बंटीला माझ्याकडे बोलावले, पण तेव्हाच सारिकाने बंटीला स्वतःजवळ बोलावून घेतले. आई म्हणाली, अरे बंटी बेटा, पण तुझ्या मम्मीने रीमासाठी पराठे दिले होते. मी विचार करू लागलो की रीमा घरात नव्हती तर मग सारिकाने रीमाचे नाव घेऊन रीमाच्या घरी पराठे का पाठवले? असे प्रश्न माझ्या मनात घोळत होते. तेच प्रश्न माझी आई पुन्हा पुन्हा करत होती. मी उठून खोलीत गेलो. माझं मन गोंधळून जात होतं. रीमा घरी नाही हे सारिकाला चांगलंच माहीत असेल, कारण थोड्याच वेळापूर्वी सारिकाने रीमाकडून साखर आणली होती. तेव्हा रीमाने सांगितलंच असावे ती कुठेतरी बाहेर जात आहे. मग सारिकाने रीमाच्या नावाने पराठे का पाठवले? मला माझ्या बायकोवर संशय घ्यायचा नव्हता, कारण मी तिच्यावर खूप प्रेम करायचो. मी सारिकासोबत प्रेमविवाह केला होता. मी माझ्या आईचा एकुलता एक मुलगा होतो. माझ्या आईला माझ्या आवडीबद्दल सांगितले तेव्हा तिने लगेच होकार दिला आणि आजपर्यंत मी सारिकासोबत खूप चांगला वेळ घालवला आहे. पण आज माझ्या मनात शंकेचे बीज का वाढू लागले तेच कळत नाही. पण माझ्या मनात शंकेचे बीज सारिकासाठी वाढू नये असे मला वाटत होते, कारण सारिकावर माझे खूप प्रेम होते. म्हणून मी सर्व वाईट विचार माझ्या मनातून झटकून टाकले आणि मी माझ्या ऑफिसला गेलो. आज संध्याकाळ झाली तेव्हा मी ऑफिसवरून घरी परतलो. मला खूप थकवा जाणवत होता, त्यामुळे जेवण करून मी लवकरच आडवा झालो.
काही वेळातच मला झोप लागली. रात्री अचानक तहान लागल्याने माझे डोळे उघडले तेव्हा रात्रीचे 11 वाजले होते आणि माझ्या शेजारी बेडवर सारिकासुद्धा नव्हती. मी बाथरूमच्या दिशेने पाहिले तर बाथरूमची लाईटही बंद होती आणि दरवाजा उघडा होता. म्हणजे सारिका बाथरूममध्येही नव्हती. मी बाहेर आलो आणि आईच्या रूमकडे निघालो तेव्हा माझ्या लक्षात आले की वरच्या जिन्याचा दरवाजा उघडा होता आणि लाईट पण चालू होती. याचा अर्थ सारिका टेरेसवर होती. यावेळी सारिका टेरेसवर काय करत होती हे शोधण्यासाठी मी टेरेसवर गेलो तेव्हा सारिका कोणाशी तरी बोलत होती. माझी हाक ऐकून सारिका पटकन सावरली आणि पलीकडच्या टेरेसवरून कोणीतरी पळून गेल्यासारखं वाटलं. मी पलीकडच्या टेरेसजवळ गेलो आणि पाहिले तर तिथे कोणीच नव्हते. पण मी माझ्या कानाने दोन लोकांचे बोलणे ऐकले होते. मी जेव्हा टेरेसवर जात होतो तेव्हा मी पायऱ्यांवर माझ्या कानांनी ऐकले होते की मी टेरेसवर आहे. मी सारिकाला म्हणालो, यावेळी तू ते टेरेसवर काय करत आहे? यावर सारिका म्हणाली, मला खाली खूप गरम होत होते म्हणून टेरेसवर ताजी हवा घ्यायला आले आहे. मी संशयास्पद नजरेने सारिकाकडे पाहिले. काही वेळा तिने तिची अवस्था नियंत्रित केली होती, पण माझी नजर ती टाळत होती. माझ्या नजरेची उष्णता टाळून ती खाली गेली. मी तिथे बराच वेळ उभा राहिलो. कदाचित जो कोणी असेल तो सारिकाशी बोलण्यासाठी पुन्हा वर येईल. पण 15-20 मिनिटे झाली तरी कोणीच वर आले नव्हते. म्हणून मी पण खाली आलो आणि माझ्या खोलीत गेलो. मी येईपर्यंत सारिका झोपी गेली होती, पण माझी झोप पूर्ण नाहीशी झाली होती. मी पूर्ण रात्र जागून काढली. मी विचार करत होतो की कदाचित सारिका पुन्हा जाईल, पण ती परत गेली नाही. मला वाटले की ती उद्या रात्री पुन्हा टेरेसवर जाईल आणि मी तिला रंगेहात पकडेल. पण दुसऱ्या दिवशी रात्री सारिका टेरेसवर गेली नाही. कदाचित मी तिच्यावर लक्ष ठेवते असा तिला संशय आला असावा आणि म्हणून ती सावध झाली असावी. दुसऱ्या दिवशी मी कामावरून परतल्यावर घराच्या दारात आमचा शेजारी मुकुल दिसला. मुकुलला बघून मला राग आला. माझा मूड खराब झाला होता. मी जवळ येऊन म्हणालो, तू इथे काय करतोस? तेवढ्यात बंटी बाहेर आला आणि म्हणाला, हे घ्या काका, मम्मीने हे तुमच्यासाठी दिले आहे. बंटीच्या हातात एक मोठी वाटी होती आणि त्यात बिर्याणी आहे हे मी त्या सुगंधावरून ओळखले होते. मुकुलने वाटी घेतली आणि म्हणाला, रोहनजी, तुमची बायको खूप छान जेवण बनवते. ते खाल्ल्यावर माझे मन प्रसन्न होऊन जाते.
असे म्हणत मुकुल ती वाटी घेऊन त्याच्या घरात गेला. त्यानंतर मी रागाने घरात प्रवेश केला. माझा धीर सुटला होता. मी ठरवले होते की आज मी सर्व माझ्या मनातील सगळ्या गोष्टी क्लिअर करणार आहे. पण आत गेल्यावर घरात काही पाहुणे होते. मी माझ्या रागावर नियंत्रण ठेवले आणि चेहऱ्यावर हसू आणत पाहुण्यांना भेटू लागलो. संध्याकाळी सर्व पाहुणे गेल्यावर आणि कामातून मोकळी झाल्यावर सारिका खोलीत आली. तेव्हा मी तिला महिन्याच्या घरखर्चासाठी पैसे दिले. माझी वृत्ती अस्वस्थ झाली हे तिच्या लक्षात आले होते, पण तिने फारसे लक्ष दिले नाही. माझ्या हातातून पैसे घेतले आणि ती पैसे मोजू लागली. नंतर ती म्हणाली, मला या महिन्यात आणखी काही पैसे हवे आहेत. मला आधीच राग आला होता. सारिकाचे बोलणे ऐकून मला अजूनच राग आला. मी प्रत्येक महिन्याला जास्त पैसे द्यायचो, पण सारिकाला या महिन्यात पैसे कमी का वाटत होते? मी रागाने म्हणालो, नीट बघ, यावेळेस गेल्या महिन्यापेक्षा जास्त तुला मी पैसे दिले आहे. माझे म्हणणे ऐकून सारिका म्हणाली, हो मला माहीत आहे, पण या महिन्यात मला आणखीन पैशांची गरज आहे. खर्च जास्त आहे. मी या पैशातून घर खर्च भागवू शकत नाही. मी काही न बोलता सारिकाला आणखीन पैसे दिले. दुसऱ्या दिवशी जेव्हा मला जाग आली तेव्हा सारिका घरातच होती. कदाचित तिला संशय आला असावा, म्हणूनच ती बाहेर गेली नसावी. संध्याकाळी ऑफिसमधून घरी आल्यावर आई माझ्या खोलीत आली आणि म्हणाली, रोहन बेटा, तू सारिकाला काही पैसे दिले आहेत का? हो आई, मी रात्रीच तिला घर खर्चासाठी पैसे दिलेत. काय झाले आई, तू असे का विचारते? अरे आपल्या शेजारची गीता मावशी आज मला भेटायला आली आणि म्हणाली की आजकाल तुझ्या मुलाचा व्यवसाय चांगलाच चालला आहे असे वाटते. मी तिला म्हणाले, तुम्ही असे का म्हणत आहे? असे विचारले असता ती म्हणाली की तुझी सून सारिका आजकाल खूप पैसे खर्च करते आणि आज मी रीमाच्या घरी गेले होते तेव्हा तुझी सूनही तिथे आली होती. मी तिच्या हातात भरपूर पैसे बघितले. सारिकाने माझ्यापासून लपून सर्व पैसे रीमाला दिले, पण माझ्या तीक्ष्ण डोळ्यांनी सर्व काही पाहिले होते असे ते सांगत होत्या. बेटा रोहन, मला सारिकाचे लक्षणं काही व्यवस्थित दिसत नाही, म्हणूनच मी तुला याबद्दल विचारत होते की सारिकाला काय झाले आहे? ती तुझे सर्व कष्टाचे पैसे वाया घालवत आहे. आईच्या बोलण्याने माझ्या अंगाला आग लागली होती. सारिकाने घर खर्चासाठी पैसे कुठे ठेवले होते ते मला माहीत होते. मी पटकन सारिकाची पर्स काढली आणि पैसे मोजले तर त्यात 5,000 रुपये कमी होते. रागाच्या भरात मी पर्स घेऊन थेट किचनमध्ये सारिकाकडे गेलो आणि तिच्यावर रागाने ओरडलो, तुला मी रात्री दिलेल्या पैशातले 5,000 रुपये कुठे गेले? तेव्हा सारिका इतकी घाबरली की तिच्या डोळ्यात पाणी आले. ती डचकून म्हणाली, रोहन, तू माझ्याशी असे का बोलत आहेस? मला तुझे काही ऐकायचे नाही. 5,000 रुपये इतक्या लवकर कुठे खर्च केले ते मला सांग.
आजकाल तुझं वागणं मला संशयास्पद वाटतंय. त्या दिवशी रात्री टेरेसवर मी तुला कोणाशी तरी बोलताना ऐकलं होतं, पण तू कोणाशी बोलत नाहीस असं खोटं बोललीस. सांग, तू मला का फसवत आहेस? आज माझ्या रागाला सीमा नव्हती. माझा राग बघून सारिका खूप घाबरली, पण तिने स्वतःवर थोडं नियंत्रण ठेवलं आणि म्हणाली, तुला सत्य जाणून घ्यायचं असेल तर चल माझ्यासोबत. तिने किचनमधून ताट भरून आणले आणि ते ताट माझ्या हातात दिलं आणि माझा हात धरून मला आमच्या शेजाऱ्यांच्या घरात आणलं. ते घर मुकुल आणि रीमाचे होते आणि आम्ही दोघे रीमाच्या घरात गेलो. त्यांच्या घराची परिस्थिती खूपच बिकट झाली होती. घरातील प्रत्येक वस्तूतून गरिबी टपकत होती. समोर अंगणात दोन मुले खेळत होती. त्यांच्या हातात खेळण्याऐवजी दगड माती होती. त्या मुलांच्या अंगावर नीट कपडे नव्हते. ते पूर्णपणे मळलेले होते. मी लगेच ओळखले, त्यांच्या अंगावर जे कपडे होते ते आमच्या बंटीचे जुने कपडे होते. माझ्या हातात ताट बघताच त्या मुलांनी पटकन ते घेतलं आणि त्यात ठेवलेलं अन्न खायला सुरुवात केली. ते बऱ्याच दिवसांपासून भुकेल्यासारखे पटापट जेवत होते. सारिका म्हणाली, रोहन, या मुलांच्या जागी आपला मुलगा बंटी असता तर? सारिकाच्या बोलण्याने मला हादरवून सोडले होते. रीमा खोलीतून बाहेर आली. ती खूप अशक्त झाली होती. मी तिला बऱ्याच दिवसापूर्वी पाहिले होते, तेव्हा तिची तब्येत चांगली होती, पण आता तिचा चेहरा फिका पडला होता. रीमा लहान आवाजात म्हणाली, अगं सारिका आणि रोहन दादा, तुम्ही इथे बसा. तिने दोन तुटलेल्या खुर्च्यांकडे बोट दाखवलं आणि स्वतः तुटलेल्या कॉटवर बसली. सारिका आणि मी तुटलेल्या खुर्चीवर बसलो. रीमा पुन्हा म्हणाली, अरे रोहन दादा, आज तुम्ही आमच्या घरचा रस्ता कसा चुकलात? सारिका रोज येतच राहते. सारिका खूप छान आहे. असे शेजारी देव सर्वांना देवो. मुकुलच्या व्यवसायात तोटा झाला असल्याने आज आमच्यावर ही वेळ आली आहे. आमच्यावर इतके कर्ज होते की ते कर्ज फेडण्यासाठी आम्हाला सर्व काही विकावे लागले. आम्ही स्वतः रिकामे पोटी झोपू शकतो, पण मुलांना असे भुकेने व्याकुळ झालेले पाहू शकत नाही. अशा परिस्थितीत सारिकाने आम्हाला खूप मदत केली आणि जी काही मदत केली लोकांपासून तिने गुपचूप आमची मदत केली, जेणेकरून आमची इज्जत राहावी म्हणून. कधी कधी ती माझ्याकडे मिरची मसाले मागण्याच्या बहाण्याने येते आणि त्यात मला तुमच्या घरातले शिळे आणि ताजे अन्न घेऊन येते. मी तुमची खूप आभारी आहे. तुम्ही लोकांनी मला खूप मदत केली. देव तुम्हाला नक्कीच याचे फळ देईल. जर सारिकाने आम्हाला एवढी मदत केली नसती तर माझ्या मुलांचे काय झाले असते माहीत नाही.
काल सकाळी मला सारिकाने काही पैसे दिले, कारण जेणेकरून मी त्या पैशातून घरातले रेशन आणू शकेल. आणि ती म्हणाली, रीमा दीदी, माझ्याकडून पैसे घ्या, पण मुलांना उपाशी ठेवू नका. सारिका जेव्हा घरी काहीतरी चांगले बनवते तेव्हा ती माझ्या मुलांना नक्कीच देते. त्या दिवशीही तिने पराठे पाठवले होते. मुकुलला पराठे खूप आवडले होते. खरंच रोहन दादा, तुमची पत्नी साक्षात लक्ष्मीचे रूप आहे, जी आमच्या वाईट काळात आम्हाला मदत करत आहे. जेव्हा आपल्यावर वाईट वेळ येते तेव्हा आपल्या जवळचे सर्व आपल्याला सोडून जातात, पण सारिकाने तसे केले नाही. रीमाचे बोलणे ऐकून मी लाजत मान खाली घातली. मला समजले होते प्रकरण काय आहे. माझ्या देवतेप्रमाणे असलेल्या बायकोवर मी संशय घेतला होता, पण आता मला खूप लाजल्यासारखं वाटत होतं. सारिका आणि मी घरी परत आलो होतो. लाजीरपणामुळे मला सारिकाशी बोलता येत नव्हते. सारिका म्हणाली, मला हे सर्व कोणाला सांगायचे नव्हते, कारण मला त्या लोकांचा अपमान करायचा नव्हता. रोहन, आपलं सर्व काही चांगलं आहे. आपल्या मुलालाही सर्व गोष्टी मिळतात. आपल्या घरात कशाचीही कमतरता नाही. आपला फ्रीज नेहमी पूर्णपणे भरलेला असतो. पण थोडा जास्त स्वयंपाक करून गरजूंना का देऊ शकत नाही? आज त्यांच्यावर ही वेळ आली आहे आणि अशाच वेळी उपयोगी पडणे महत्त्वाचे आहे. सारिकाच्या बोलण्याने माझ्यात खळबळ माजली होती. ती बरोबर होती. आपल्या सुखात आपण इतके मग्न का होतो की आपल्याला इतरांचे अश्रू दिसत नाही? अनोळखी मुलाची भूक आपल्याला का जाणवत नाही? आपण आपलंच पोट भरण्यात व्यस्त का असतो? मी सारिकाला विचारलं, पण सारिका, तू हे सगळं गुपचूप का करत होतीस? तू मलाही सांगू शकली असतीस. सारिका म्हणाली, मी तुला आईमुळं सांगितलं नाही. मी सांगितलं असतं तर आईने मला हे अजिबात करू दिले नसते. आणि जर मी तुला सांगितले असते तर मला तुझ्या सवयीबद्दल चांगली माहिती आहे. तू नक्कीच हा मुद्दा आईसमोर मांडला असता. म्हणून मी हे प्रकरण माझ्यापुरते मर्यादित ठेवले. त्या रात्रीसुद्धा मी उरलेले जेवण द्यायला गच्चीवर गेले होते. जिन्यावरून आवाज आला तेव्हा रीमा पटकन खाली गेली, कारण तिला वाटले की आई आली असेल. आज मला सारिकाचा अभिमान वाटत होता. मी तिच्याकडे प्रेमाने बघितले आणि तिच्या हाताचे चुंबन घेतले. सारिका, तुझ्यावर संशय घेतल्याबद्दल मला माफ कर. सारिका हसून म्हणाली, नाही रोहन, यात तुझी चूक नाही. माफी मागू नकोस. मी म्हणालो, नाही सारिका, आता या कामात तू एकटी नाहीस. मी पण तुला साथ देईन आणि आईसुद्धा आपल्याला या कामात साथ देईन. आपण तिची विचारसरणी बदलली पाहिजे. मी मुकुलला त्याचा व्यवसाय पुन्हा उभा करण्यास मदत केली आणि तो आता त्याचा व्यवसाय पुन्हा करू लागला आहे. आता त्यांच्या घरात कशाचीही कमतरता नाही. माझा व्यवसायही झपाट्याने वाढत आहे, कारण हे सर्व त्या लोकांच्या प्रार्थनेचे फलित होते. मित्रांनो, गरिबांना मदत करा. त्यांच्याकडून तुम्हाला कदाचित काही मिळणार नाही, पण त्यांच्याकडून तुम्हाला अमूल्य आशीर्वाद नक्कीच मिळेल.
मित्रांनो, ही कथा आवडल्यास प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद. आभारी आहोत.